छावा क्रांतीवीर सेना प्रणित शंभू नारायण ग्रुप यांच्या वतीनं नाशिकचा विघ्नहर्ता आगमन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. नाशिक शहरात सर्वात मोठी 21 फुटी श्री गणेश मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. तदनंतर प्राणप्रतिष्ठा करण्यात आली असल्याचं मंडळाचे अध्यक्ष शिवा तेलंग तसेच पूजा तेलंग यांनी स्पष्ट केलंय. शंभू नारायण ग्रुपच्या वतीनं वर्षभरात वेगवेगळ्या अशा आकर्षक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. या विघ्नहर्त्याच्या मिरवणुकीप्रसंगी महाबली हनुमान, मा काली, महाकाली, अघोरी पथक, नाशिक ढोल, डीजे लाईट शो हे प्रमुख आकर्षण होते. रविवारी दिनांक 1 सप्टेंबरला सायंकाळी 5 वाजता पाथर्डी फाटा ते ज्ञानेश्वर नगर, गामणे मैदान असा या मिरवणुकीचा मार्ग होता. आगमन सोहळ्यानिमित्त रील्स, फोटोग्राफी स्पर्धा ठेवण्यात आलेली असून या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक 11,000 रुपयांचे रोख बक्षीस ठेवण्यात आले आहे. या स्पर्धेचा निकाल बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशी जाहीर करण्यात येणार आहे. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
काम टाईट, त्याला वंदारीची लाईट.